स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मी जसा बोललेलो का 1Kचा celebration तेव्हाच होईल जेव्हा माझी फ्रेंड येईल. अँड या ती सकाळी झाले झोपतनं उठवले मला, माझी झोप नाही झालेली आणि आता केलं आहे पुन्हा एकदा काहीतरी. सो ते दाखवते तुम्हाला. अजून आतमध्ये बोलवत नाही आहे मला. चला अबो आता तुम्हाला दाखवतो. एक तर ही अर्धा डोका खाते माझा. नेहमीप्रमाणे celebration ऑन टॉप, कारण की तिची मेहनत आहे, तिच्या मेहनतीमुळे मी हे सगळं बोलते. काही सगळं जेवढं दिसते ना सगळं ती स्वतःच करते, म्हणून मला जास्त आवडते. अजून काय बोलू, बस झालं. Thanks.
तेव्हा फिरवायचं आहे का फक्त? आता नको फिरव का लगेच. मी सांगितलं बघ, खालच्या फिरवा माहिती आहे ना कसं फिरतो? हा, ठीक आहे.
बोलायचं काय? कॉंग्रॅच्युलेशन
कॉंग्रॅच्युलेशन तुम्ही.
अँड celebration. पुढे बोला आता तुम्ही काय.
बघ, कर ना.
काय असतं पुढं? भाई पुरा
नाही झाला. खालच्या खालच्या. अरे
ये आमच्या अंगावर
आता बाबा.
चुकीचं वरते मार.
मारशील. उसको दिखाना, उसको दिखाना.
ठीक आहे, गेला.
चल छोड.
त्या सावंत मारला.
माणसा.
अरे काय रे, तू सगळा काम उलटाच करतो. ठीक आहे, चल. जाऊन दे आता.
पहिला कोण, दुसरा कोणता रे?
बोल. वाढदिवस किष्टीचा.
घे.
एवढूच
नाही नाही.
काढून जेवायला.
ना दे ना.
एवढूच का तुम्हाला? ए या बी कोणत्या डाईट वर भाई?
जेवायला काय?
ते.
कोणत्या डाईट वर त्यांना?
आता यांना पण वाट, सुनासला पण वाटतं.
आई
झालाय का?
हातानेच घेतात, हातानेच घेतात भाई, एवी हातानेच. मला मेन ना याच्यात काय बघायचं, म्हणजे फ्रेमच आहे पण काय कोणते फोटो काय. हिने दिलेला रॅपर पण मी असा राक्षसासारखा फाडून नाही शकत, नाहीतर असंच फारायला लागलं.
ही वाली आईस्क्रीम ना मला खायची होती आणि भाव्या भाऊ आमचा घेऊन आला. नाईस. आता हिच्या जोडीला एन्जॉय करू. गेली ती. आणि आता मी तुम्हाला तिने आणलेले गिफ्ट्स दाखवते. हा बघा, पहिला तर Suhani Bhoir vlogs 1K सबस्क्रायबर्सवाला फ्रेम आहे ही. अशा फ्रेम ती स्वतःच बनवते आणि मार्केटपेक्षा मे बी भरपूर कमीने बनवून देते. आणि हा पण तिनेच बनवलाय. टॅलेंटेड मैत्रीण आहे का नाही, हुशार पण आहे. यो एक आणि ये आता आतमध्ये खोलून नाही दाखवत. हे बघा, जांभळांसाठी आईची एक सारी कुर्बान आणि मेहनत आवरा आथरली मिनी. आता इथे चांगली चांगली जांभळं भेटतील आपल्याला.
The next day.
आज दादाच्या पोऱ्याचा बारसा, सो सगळी काम करतात आणि मी बी चाललो आता. थोडीशी केस वगैरे विंचरले आणि ही बघा बारशाची तयारी. खूप मेहनत घेतली यांनी, तिघा जणांनीच मिळून केले. आया बघा कशी ऐ ऐ काम कर चालू है.
ए, कुठे गेली? तिथेच थांब आता.
बघला किती परफेक्ट,
सारा.
किती स्लो आहे. नि करा ना फास्ट फास्ट.
सारा.
हे बघा ना.
तुम्ही टेस्ट करून बघा कुठल्या कुठल्या कडू.
आता काय शबरी बनू का?
मी एका दुसरे असले तर राहून दे.
पप्पाने व्हेज बनवत घेतले. चेअर्स पण लागले, आम्ही तिथे काम करत होतो तेवढ्यात. या इथे जेवायला, इथे पाहुणे बसणार, इकडे असं आहे. आणि तिथे बघा डेकोरेशन झाले मे बी पुरी का काय माहिती, बाकी आहे अजून. माझा ना प्रत्येक वेळेस असाच होतो, तयारी सगळ्यांना पहिले करता ना मग जुनी होतं तयारी. आता 1.5-2 तास झालं, अजून काहीच फंक्शन बिलकुल स्टार्ट नाही झालेला. ए बा अजून निघत नाही, आली सगळी जण तरी पण. बघा मी याच्या पहिले आम्ही रिच्युअल स्टार्ट केले, असं बरोबर आहे का? अरे ए डोकं अख्ख्यांना आवाज गेला पाहिजे. ऐ टाइम नाही आवरा, स्टोरेज भरत. ब्रो ए बाई, इथल्या पॉसिबलच नाही खालून देणार. नाही जाणार. आता कसं घेतलं
बाई ये उचल, ये या उचल इथं दिवा उचल. ए बाई तो दिवा उचल ना, ये आरती उचल ना, आरती.
बघते बघ कसं तुझ्याकडे बघतो बघ कसं तो. हिला झोका मारायला मजा रे. इकडं तो छोटा झाला का? हा
आमचा फोटो काढ ना गाण्याला, पाठव ना गाण्याला, माझ्या मोबाईल पाठवला गाण्याचा नंबर आहे माझ्या.
हा, मग मग गाण्याच्यानच काढतो ना. यो काय गाणूचा ना. बहुत सारे माणसं. अरे एवढी बाबा इथे फोटो फोटो चाललंय. मला थकवला. 50 तोला. क्या लाया क्या लाया? कानातलं. हे बघा, ही वहिनीची तिकडची फॅमिली, आई पप्पा आणि हो भाऊ. ऐ काढतो का? माझा हाल बघा काय करून घेतले बाई. फोटो काढ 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 काढ. भाई माझं डोकं गेला. इकडे बघा, हे जोड्याशी आता का फोटो काढायला पण. भाई यावी मला थकवत लावले. तर कोण आले? बसा ना, ना आता बोला बोला बोला. बघा ब्लॉग चालू केला असंच होतं, माझं पण असंच होतं. हा कोळशेतवाली माणसं. मी गावाचं नाव रिव्हील केलं त्यांच्या. आता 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 लोक जर आली तुमच्या गावी तर बोलायचं नाही.
आपा द्या बारो.
इकडे बघा यांचं यांचं स्टार्ट झाले खाना.
बायको कुठे ठेवलीस?
बघ इकडं बघ काय चाललंय, तिकडूनचा गिफ्ट फिरवत लावलंय. अजून एक, अजून एक. वहिनीचा गिफ्ट. वहिनी काय बघ ना, बोल आता.
आम्ही आणलेला देताना.
ब्लॉग चालू आहे, असंच ब्लॉग चालू करतो मी. हे बघ, हे बघ, हे बघ, चालू आहे. <laughs> Smile only. चला तर मग आजचा हा व्लॉग इथेच संपवते मी. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. करा यार, काय जातो केल्यावर, प्लीज करा. चला तर thanks for watching, bye bye.